नमस्कार मंडळी, मी Madhuri, welcome back to my channel. तर बघा इथं छान अशी देवाची देवपूजा झाली.
गम
गम तसं नसतो काढायचं, ते बॉटलमधूनच काढ, झाकणामधून.
नाही निघत ते कहाणा बघ.
तर सकाळची माझे कामं आवरीपर्यंत ना साई स्कूलमधून आलेला होता आणि त्याचं काहीतरी असा उद्योग चालू होते. दिवसभर काही ना काही त्याचं चालूच असतं. आता थोडंसं बरं वाटलं की लगेच त्याची मस्ती मात्र नक्की सुरू होते. आणि आता तीन चार दिवसापासून आजारी असल्यामुळे त्याला काहीच खायची इच्छा नव्हती. नवीन काहीतरी बनव असं त्याचं चालू होतं. आणि काय खायचं म्हटलं तर तेव्हा तो बोलला की मला फ्रेंच फ्राईज खायचे. तर ते फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी आपल्याला शक्यतो बटाटे तर मोठेच लागतात, पण मोठे काही बटाटे जास्त माझ्याकडे नव्हते. जे आपल्या घरामध्ये होते म्हणजे भाजीसाठी मी आणून ठेवलेले होते ना, तेच मी इथे घेतले आणि त्यातलेच थोडेसे मोठे मोठे करून निवडून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवूनसुद्धा घेतले. आणि मग ह्याची साल मी काढून घेतलेली नव्हती, कारण सालीमध्ये सुद्धा जीवनसत्व असतात आणि आपण ते काढून टाकतो, मग त्यातले सगळे जे घटक असतात ते आपल्याला भेटत नाहीत. म्हणून मी शक्यतो बटाटे जर व्यवस्थित चांगले स्वच्छ असतील ना तर त्याची साल काढत नाही. जर जास्त माती वगैरे असेल तरच मी त्याची साल काढून घेत असते. तर इथे ना अशा शेपमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे बोटासारखे आणि थोडे लांब लांब काप आपल्याला करून घ्यायचे आहे. जास्त म्हणजे बारीकही नाही आणि जास्त मोठे नाही, मीडियम साईजचे आपल्याला याचे बटाट्याचे काप करून घ्यायचे. तर इथे मी बटाट्याचे काप करून घेतले. तोपर्यंत शौर्य पण चालू होतं अभ्यास करायचा, कारण साईच्या स्कूलमध्ये ना मराठी कविताचं कॉम्पिटिशन होतं, त्यामुळे त्याचं चालू होतं की मम्मी मी साईसाठी एक कविता लिहितो आणि मग तो लिहित बसलेला होता. त्याची मला खूप मदत होत राहते, कारण मी जेव्हा असं स्वयंपाक वगैरे काही करत असते ना तेव्हा मी त्याला सांगून येत असते की साईचा अभ्यास तू घे, कारण त्याचं पण लक्ष म्हणजे राहतं त्याच्यावरती. आणि साईला कंटिन्यू कोणी ना कोणी सोबत लागतं, कारण त्याची भरपूर सारी मस्ती चालू असते. आणि लहान मुलांना म्हणजे आत्ताच्या मुलांचं काही सांगायलाच नको, हो की नाही? सगळ्यांच्या घरामध्ये हाच प्रॉब्लेम आहे. जे पहिले मुले आहेत ते मुलांना छोट्यांना हँडल करायला जातात, पण तेही काय त्यांचं ऐकत नाहीत. तर साई आमचा अजिबातच कोणाचं ऐकत नाही, एवढी मस्ती त्याची दिवसभर चालू असते. तर इथे ना मी छोटे छोटे त्याचे काप करून घेतले, राहिलेले सगळे परत ब बाकीचे बटाट्यांचे सुद्धा काप करून घेतले. व्यवस्थित असं काप करून घ्यायचं. आणि जर वेळ असेल ना तुम्हाला तर आपण त्याला ना फ्रीजमध्ये ठेवू शकतो थोड्या वेळ सेट होण्यासाठी, किंवा मग बर्फाच्या पाण्यामध्ये टाकू शकतो, बर्फामध्ये ठेवू शकतो. पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, कारण त्याला भूक लागलेली होती आणि त्याचं चालू होतं की मम्मी मला भूक लागली पटकन आवर, म्हणून मी लगेच इथं करायला घेतलेले होते. तर तेल मी कढईमध्ये ठेवलं, थोडंसं मीडियम साईजचं, म्हणजे आपल्याला तेल जास्त गरम करू द्यायचं नाही आहे, कारण त्याचा वास येतो तेलाचा लगेच आणि मग ते करपल्या जातात. म्हणून थोडंसं असं मे म्हणजे मध्यम आचेवरती आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये ना हे फिंगर चिप्स आपल्याला थोडे थोडे करून टाकायचं. आता याला बरेच लोक म्हणजे फिंगर चिप्ससुद्धा आपण बोलू शकतो, फ्रेंच फ्राईजसुद्धा बोलू शकतो.
तर ह्याला वेगवेगळं म्हणजे जे जमल ते आणि बटाट्याचे चिप्ससुद्धा बोलू शकतो. तर चिप्स वगैरे घरामध्ये असतात, पण मुलांना ते खायचं नसतं. आता हे नवीन काहीतरी खायला आलेलं आहे मार्केटमध्ये आणि मग हे मुलांना नवीन नवीनच पाहिजे असतं. त्यामुळे बाहेरचं नाही तर घरामध्येच हे छान असं फ्रेश फ्रेश आपण तयार करून देऊ शकतो. तर हे रेडीसुद्धा भेटतात, म्हणजे कारण गेल्या वेळेस मी साईला खायचं होतं तेव्हा हे मी विकत आणलेलं होतं आणि घरामध्ये तळून फक्त दिलेलं होतं. सगळं आपल्याला ॲमेझॉनवर वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला याचं म्हणजे पॅकिंग भेटतं रेडी आणि ते करू शकतो. पण त्याच्यापेक्षा म्हटलं आपल्या घरातच बनवलेलं काय वाईट आहे, म्हणून मी तर घरामधलेच हे छान असं घेतले आणि ते करायला घेतले. खरंच खूप छान झालेले होते आणि फ्रेश होते. कारण मुलांना आजकाल काय होतं, बाहेरचं खाऊन खाऊन बरेच प्रॉब्लेम होतात, जास्त त्रास वगैरे होत राहतो आणि त्यांना तर ते खायचं असतं. त्यापेक्षा मग आपण घरीच असं केलं ना तर ते चांगलंच राहतं. तर इथं मी तळून घेतलं, साईडला एका ठेवलेलं होतं. आणि आता मी स्वयंपाकामध्ये जास्त काय बनवणार नव्हते, कारण साईचं पण दुखत होतं आणि त्याच्याबरोबर मलासुद्धा त्रास होत होता, मलाही बरं वाटत नव्हतं. दोन तीन दिवसापासून जरा अशक्तपणा आलेला होता, थोडासा विकनेससुद्धा जाणवत होता. पण आता ह्या गोष्टी सांगून उपयोग नाही, कारण आपल्याला ह्या गोष्टी कराव्याच लागतात. किती जरी आजारी पडलो तरी नव्याने कंबर कसून आपल्याला परत उभारी घ्यावीच लागते आणि मुलांकडे बघून परत ह्या सगळ्या कामांना जोर धरावाच लागतो. तर इथे ना म्हणजे सिटीमध्ये शक्यतो सासू सासरे नाही आहेत, इथे गावाकडे आहेत ते, त्याच्यामुळे मी इथे एकटीच असतो. जर काही आजारी पडलं वगैरे तर मग म्हणजे मुलं आणि आहो मिळून मदत करतच राहतात. पण आज आहो पण नव्हते, ते पण बाहेर ड्युटीला गेलेले होते. त्यामुळे परत म्हणजे मुलांसाठी मी नव्याने ताकद आणून मग हे कामं करायला लागले होते. असं तर उठायची अजिबात कॅपॅसिटी माझ्याकडे नव्हती, पण तरीही म्हटलं मुलांना भूक लागलेली आहे आणि आता काहीतरी बनवायचं, म्हणून मी तर फक्त जिरा राईस बनवणार होते, कारण दुसरं तर काही करून खाण्याची इच्छाच नव्हती. तर बघा पलीकडे तुम्हाला चपातीसुद्धा दिसत असतील. अशा सगळ्या चपात्या तशाच बाकी होत्या, कारण दोन दिवस झालं मी स्वयंपाक बनवते पण जेवणाची इच्छा नसल्यामुळे जेवणच जात नव्हतं आणि उगाच टाकून द्यायचं, म्हणून मग मी आज फक्त भातच बनवायला घेतलेला होता. तर तुमचंही असंच असतं का? कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. इथे ना मी कोलमचा तांदूळ घेतलेला होता, कारण जेव्हा आपण इंद्रायणी तांदूळ वापरतो ना आणि जिरा राईस बनवायचं म्हटलं तर तो चिकट होतो, जास्त सुट्टा होत नाही आणि मग जिरा राईस बरा वाटत नाही, तसं चिकट झाला तर व्यवस्थित दिसायला पण दिसत नाही. म्हणून मी इथे ना कोलमचा तांदूळ घेतलेला होता. थोडीशी जिऱ्याची फोडणी घातली होती, तेजपत्ता आणि ना कसुरी मेथी एवढंच घातलं होतं मी. आणि मग ते छान असं तडतडू दिलं, कारण जिऱ्याला जेव्हा वास येतो ना छान असा काळं झालं ना जिरा, मग ते छान अशी आपली त्याची फोडणी बसली जाते. त्यामुळे फोडणी आपल्याला जास्त तडतडू द्यायची, म्हणजे छान असं आपल्या भातालासुद्धा त्याचा पूर्ण वास लागतो आणि ते टेस्टीसुद्धा भात लागतो. तर इकडे माझं चालू होतं फ्रेंच फ्राईजला, त्याला पण हलवत हलवत दोन्ही कामं माझ्या इकडे चालू होते.
आणि व घरामध्ये ना थोडी शिलाईसुद्धा माझी बाकी होती शिवायची. थोडीशी बरे तब्येत बरोबर नसल्यामुळे ते तसेच कामं पडलेले होते. म्हटलं आज आता उठलोयच तर कामाला लागावं आणि झोपून किती दिवस राहिलं तरी कामं मागं पेंडिंग राहतात. म्हणून मी आज थोडंसं मनाला समजवलं होतं की आज नाही जास्त दुखते करायचं, कारण बऱ्याच वेळेस काय होतं बरं का, आपण जर आजारी आजारी असं जर आपल्याला वाटत राहिलं ना तर आपलं मनसुद्धा तसंच होतं की मी खरंच खूप आजारी आहे. त्यामुळे आज मी सकाळपासून ठरवलं होतं आज असं जाणवायचंच नाही की माझं खरंच मी लय आजारी आहे. कारण काल एक दिवस मला खूप बोर गेला, मी दिवसभर असे झोपून होते आणि मला असं वाटत होतं की माझं खूप दुखते, पण नाही म्हटलं आज सकाळपासूनच तुम्ही ठरवलं होतं. तुमचंही असंच असतं का? तरी ते राहिलेले सुद्धा फिंगर चिप्स मी तळायला घेतलेले होते. तर एक एक करून असं माझं तळायचं काम चालू होतं आणि शौर्याचं तर श साईसाठी कविता लिहायचं काम चालू होतं. तर तसं तर तो काही त्याचं ऐकत नाही, मला दाखवल्याशिवाय कुठलीच गोष्ट त्याला ते करू देत नाही. पण तरीही म्हटलं की मम्मी मी लिहितो, म्हटलं लिही, म्हणून तोच चालू होतं की साईसाठी इथे कविता मी लिहिणार. आणि आता टोमॅटो केचप मी घेतलेलं होतं, कारण असंच तर फ्रेंच फ्राईज खाऊ वाटत नाही आणि त्याची चवसुद्धा जास्त काही येत नाही. मी थोडंसं मीठ घातलं आणि मग सॉससोबत साईला खायला दिलं. म्हटलं तोंडाला थोडीशी त्याच्या चव येईल. तर खोक तर असा बी जास्त होता तो, त्याच्यामुळे मग जास्त काही तेलकट नको म्हणून थोडेसेच दिले मी त्याला, एवढेच दिले होते. आणि शौर्यासाठी मी थोडेसे ठेवलेले होते. तर ग कारण जास्त ऑइली नको खायला असं म्हणून मी थोडेसेच बनवले. खूप छान झाले होते. तर तुम्ही बघू शकतात मस्त असे आपले.
मम्मा काय आहे?
फ्रेंच फ्राईज.
मला दे ना.
तुला खोकला येतोय, तुला नसतेच बाई.
तर बघा इथे साईला माहीत होतं आता मी काय बनवलं ते, पण उगाचच कॅमेऱ्यासमोर आल्यामुळे त्याचं चालू होतं की मम्मा काय आहे मला पण दे ना. तर शौर्य बोलत होता की तू आजारी आहे, तुला खोकला येतोय, तुला नाही द्यायचं. आता या दोघांचं चांगलं खेळायचं चालू होतं. तरी ती मला शिलाईचं काम आलेलं होतं, तर मी सगळं काम आवरून घेतले, भात वगैरे करून घेतला, फ्रेंच फ्राईज म्हणजे खायला दिलं मुलांना आणि आता मी माझ्या कामाला लागले. तर आपल्या चॅनलवरचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ना तर तुम्ही ना व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा. आणि कुठलीही गोष्ट जर चुकत असेल किंवा तुम्हाला ती वेगळी वाटत असेल तर त्या गोष्टी सर्व मला हक्काने सांगा. तुम्ही कुठलीही गोष्ट मला सांगितलेली वाईट वाटणार नाही आहे आणि तुम्ही मला आपलं म्हणून ज्या गोष्टी माझ्याशी शेअर करताना त्या गोष्टी फॉलो करण्याचा मी नक्की पुरेपूर प्रयत्न करेन. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग, तोपर्यंत बाय.